पाण्याअभावी मोसंबीच्या बागा सुकल्या, हतबल शेतकऱ्याने मोसंबीच्या बागेवर फिरवला जेसीबी. जालना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील गावांमध्ये भीषण पाणी टंचाईची समस्या भेडसावते. 2023मध्ये पावसाळ्यात मराठवाड्यासह जालना जिल्ह्यात पाऊस कमी पडल्यामुळे परिसरातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जालना जिल्ह्यातील आणि खास करून भोकरदन तालुक्यातील सर्वात मोठे असलेले धामणा धरण, जुई धरण, बाणेगावचे धरण हे कमी पावसामुळे पूर्ण भरू शकले नाही. यामुळे भोकरदन, जाफराबाद तालुक्याला दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील फळ उत्पादक शेतकरी संतोष लक्ष्मण तांगडे यांच्या वडोशिरावा शिवारामध्ये 1 हेक्टर क्षेत्रावर मोसंबी बाग होती. या बागेची त्यांनी 2021मध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून अनुदान घेऊन मोठ्या आशेनं लागवड केली होती. याचे त्यांनी योग्य संगोपन, योग्य निगा ठेवून पालनपोषण केलं. या बागेत त्यांचा संपूर्ण परिवार रात्रदिवस राब राबून काबाड कष्ट करत आहे. ही झाडे लहानाची मोठी केली, त्यामुळे या मोसंबी बागेत झाडांना फळे लागली. आता आपल्या कष्टाचं चीज होणार या आशेत हा शेतकरी असताना पाणी मिळत नसल्याने बाग सुकू लागली आहे. कारण धरण विहिरी आटल्यामुळे बागेला पाणी देणं कठीण झालं आहे. शेवटी या शेतकऱ्यानेही त्यांच्या संपूर्ण 1 हेक्टरवरील मोसंबी बाग जेसीबीने उपटून टाकली. सरकारने फळबागा लागवडीसाठी शेतकऱ्यांना तुटपुंजे अनुदान दिलंय, मात्र या संदर्भात योग्य तो सल्ला, मार्गदर्शन किंवा तज्ज्ञ कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळालेलं नाही आणि त्यातल्या त्यात आसमानी संकट आणि दुष्काळ या सर्व बाबींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावे अशी प्रतिक्रिया शेतकरी संतोष पाटील यांनी दिली आहे.
मोसंबीची मी 2021मध्ये ऑगस्टमध्ये लागवड केली होती फळबाग योजनेअंतर्गत. लागवड केल्याच्या नंतर खड्डे खोदून व्यवस्थित नियोजन करून रोपाची लागवड केल्याच्या नंतर व्यवस्थित शिलगले. पण त्याच्यानंतर काय झालं, आता हे 2 वर्षापासून जो सतत दुष्काळ पडतो आहे आणि यावर्षी अति दुष्काळ असल्यामुळं पाण्याअभावी मला हा बाग उखडून टाकावा लागला. कारण याला आता पाणी पुरवणं शक्य नव्हतं. विहिरीला पाणी नसल्यामुळं मी हा बाग काढून टाकला. त्याच्यामुळं शासन काय आहे, लागवडीसाठी तर कागदावरच करतं, प्रत्यक्षात ग्राउंडवर येऊन शासनाचं कुठल्याही फळबागाकडे लक्ष नाही. कारण आता या फळबागाला जर शासनाकडून थोडंफार मार्गदर्शन, गाईडलाईन्स संबंधित कृषी विभागाकडून काही सूचना आल्या असत्या तर कदाचित आम्ही शेतकरी त्यासुद्धा उपाययोजना करायला तयार होतो. पण त्याच्याकडं कुठल्याही शासनाचा झालं 1-2 वर्षापासून फक्त रोपाचे लागवडीचे आणि खड्ड्याचे मजुरी दिली, त्याच्यानंतर त्याला कुठलं फर्टिलायझर काय काहीच नाही. फक्त शासन कागदोपत्री या योजना राबवतो आणि प्रत्यक्षात त्याची लागवड केल्याच्या नंतर भविष्यात काही अडचणी आल्या, दुष्काळ आला तर या असे परिणाम बऱ्याचशा शेतकऱ्याचे असेच होतात.
किती लागवड केली होती, किती
मी माझ्या आईच्या नावे असलेलं 1 हेक्टरमध्ये 612 गट नंबर मोजवड तांगडा इथं लागवड केलेली होती. जवळपास 300 झाडाची 1 हेक्टरमध्ये मी लागवड केलेली होती.
किती उत्पन्न अपेक्षित होतं यातून?
उत्पन्न तर अपेक्षित होतं, पण जे माझं 2 वर्षापासून येणारं जे सर्वसाधारण सोयाबीन, मका हे पीकसुद्धा या हातातून गेलेलं आहे आणि आज शेवटी या फळबाग काढून टाकून त्यांनी जवळपास या वर्षाचं उत्पन्न पूर्ण 2 वर्षापासून लॉस झालेलं आहे. अगोदर मी सुरुवातीला 1 वर्ष आंतरपीक घेतलं, पण 2 वर्षापासून या रानातून माझं उत्पन्न डुबलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.